आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी महापालिका निवडणुकांसंदर्भातल्या सुनावणीची. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती सुनावणी होणार आहे. दुपारी दोन वाजता सुनावणीला सुरुवात होईल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महापालिका निवडणुकांचा मार्ग हा मोकळा होण्याची शक्यता आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. एप्रिल मे महिन्यात निवडणुका होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. जर सुनावणी आज झालीच तर गेल्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारीला सुनावणी घेणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. राज्य सरकारनं युक्तिवादासाठी अवधी मागितला होता. आज तरी निवडणुकांसाठीचा मार्ग मोकळा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. राहुल सर, मुळातच अतिशय महत्त्वाचा असा हा निकाल आज काय होऊ शकतं, काय अंदाज?
एक तर शक्यता हे जे कोर्ट नंबर तीन आहे ते तीन कोर्ट असलेलं दुपारी एक वाजेपर्यंतच बसणार आहे आणि दुपारी एकच्या नंतर जर सुनावणी व्हायची असेल, जे आधी कम्प्युटर जनरेटेड असलेल्या लिस्ट प्रमाणे दिसतं आहे की Tuesday twenty fifth February court number three at item number twenty nine की जे दुपारी दोनच्या नंतर आहे.
हम्म
जर हे कोर्टच दुपारी एक वाजेपर्यंत बसणार असेल तर सकाळी दोन्ही पार्टी म्हणजे जे पिटिशनर आहेत राहुल वाघ आणि महाराष्ट्र सरकार या दोघांपैकी कुणीतरी साडेदहा वाजता जाऊन कोर्टाला हे सांगावं लागेल की आज आमची सुनावणी तुम्ही पूर्ण करा आणि मग सकाळी साडेदहा किंवा मग दुपारी एकच्या आधी हे दोन्ही बाजूनी मेन्शन झालं तरच प्रज्ञा आज हे प्रकरण कोर्टामध्ये चालेल. आणि हे खरं आहे की मागच्या वेळेला कोर्ट असं म्हणालं होतं की पंचवीस तारखेला आम्ही या प्रकरणाची अंतिम सुनावणी करू.
हम्म
सध्याचा याचा स्टेटस आहे pending motion hearing after notices, कारण त्या नोटिसेस इश्यू झाल्या होत्या मागच्या वेळेला आणि त्या नोटिसीच्या उत्तराच्या नंतरच आज ह्या प्रकरणाची अंतिम सुनावणी होईल. वकील असलेले आणि प्रसिद्ध विधिज्ञ असलेले हरीश साळवे आज काही बाजू मांडतील अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. आणि जर तसं झालं आणि खरोखरच आज निवाडा आला तर आपल्याकडे जून सात ही साधारणपणे मृग नक्षत्राच्या वेळेला पावसाच्या आगमनाची सुरुवात असते, तळ कोकणामध्ये विशेषतः पाऊस येतो.
हम्म हम्म
पण जर राज्य सरकारनं खरोखर तयारी केलेली असेल तर फेब्रुवारीला आज निकाल आला आणि पुढच्या आठ दहा दिवसामध्ये निवडणुका घोषित झाल्या तर पावसाळ्याच्या आत ह्या निवडणुका होऊ शकतात. अन्यथा आज निवाडा नाही आला, आणखी आठ दहा दिवस पुढे हे प्रकरण ढकललं गेलं तर मग ही शक्यता बळावते की ह्या निवडणुका केवळ आणि केवळ दिवाळीच्या दरम्यानच होऊ शकतात. त्यामुळे आजचा दिवस प्रज्ञा अनेक अर्थाने महत्वाचा आहे, कारण जवळपास तीन वर्ष पूर्ण झाली आहेत, कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये झालेल्या नाहीयेत आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिक, जिल्हा परिषदेचे त्या प्रभागात राहणारे लोक, पंचायत समितीच्या प्रभागात राहणारे लोक यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय.
हम्म अगदी. मात्र सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता सध्या आपण बघतोय की ओबीसीचा निर्णय जो आहे तोच अजून प्रलंबित आहे. अनेक महत्त्वाच्या याचिका सुद्धा या सगळ्यामध्ये दाखल आहेत आणि सगळ्यांची एकत्रित सुनावणी आहे. खरंच आज एकत्रित सुनावणी जरी झाली तरी सुद्धा निकाल आज स्पष्टपणे समोर येईल असं वाटतंय तुम्हाला?
जे न्यायाधीशांनी म्हटलंय त्याप्रमाणे यायला हवा, कारण मागच्या वेळेलाच ह्याबद्दलचा कन्सर्न राज्य सरकारच्या वतीनं मांडण्यात आलेला होता. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की फक्त अडीचशे नगरपंचायती आणि नगरपालिकेच्या संदर्भातला हा निवाडा आहे. ह्यापूर्वीच महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेतल्या ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये न्यायालयानं गो अहेड दिलेलं आहे, कारण न्यायालयाने असं म्हटलं होतं की तुम्ही ह्याबद्दलचा एम्पेरिकल डेटा कलेक्ट करा, जो केलेला आहे.
हम्म, हम्म.
फक्त यापूर्वी ज्या निवडणुका घोषित झालेल्या होत्या त्या निवडणुकामध्ये सुद्धा ओबीसींचं आरक्षण असावं ह्या दृष्टीने ही याचिका दाखल झालेली आहे. यापूर्वीच्या निवाड्याप्रमाणे सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तो प्रलंबित असलेला जो निवाडा दीडशे ते दोनशे नगरपंचायती आणि नगर पंचायती संदर्भातला होता तो निवाडा झाला की मग याबद्दलचा सगळाच मार्ग खुला होईल. आपण ज्याला साध्या भाषेमध्ये हत्ती गेलं आणि शेपूट अडकलं असं म्हणतोय, तेवढंच प्रकरण शिल्लक आहे.
हम्म, हम्म.
ते झालं तर आज खरोखरच निवाडा येऊन लगोलग निवडणुका जाहीर व्हायला काहीच उशीर होण्याची शक्यता नाही.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.